जेव्हा नाईन्टीन सिक्स्टी सेवन सदुसष्ट साली जेव्हा पहिल्यांदा इलेक्शन लढले तेव्हापासून पद्धत आहे बारामतीकरांचं, हे आदरणीय पवार साहेबांवरचं प्रेम आहे. आणि इथे नेहमी काटेच्या वाडीला आमचे आजोबा, आजी, माझे काका अनंतराव पवार, माझे आता बंधू इथलं सगळं जे बघतात ते श्रीनिवास पवार, आणि ह्या सगळ्यांनी ही आमच्या कुटुंबाची जवळपास सहा दशकाची ही पद्धत राहिलेली आहे. आणि त्याच्यामुळे तमाम बारामतीकरांचे मी मनपूर्वक आभार मानते की सहा दशकं जो आशीर्वाद, प्रेम, विश्वास आदरणीय पवार साहेबांना दिला त्याबद्दल मी त्यांच्या सगळ्यांसमोर नतमस्तक होते.
ताई, हा कन्हेरीचा मारुतराया कायमच पवारांना पाव पावत राहिलेला आहे. मात्र आता मार मारुतराया पुढेच एक प्रश्न उभा राहिला की नेमकं कुठल्या पवारांना पावायचं?
आपण असं करूया, कशाला मारुती रायाला ह्या अडचणीत टाकायचं, आपण मारुती रायाकडून फक्त आशीर्वाद घेऊ, तोच करता करवता, आपण कोण काय बोलणार. आणि त्याचबरोबर आपण आज सगळे मिळून आज पूजा करूया आणि हात जोडून विनंती करूया की उजनीचं धरण, नाझऱ्याचं धरण, खडकवासला, सगळ्या आपल्या धरणांमध्ये अनेक ठिकाणी शून्य पाणी किंवा कमी पाणी आहे, तर चांगला पाऊस पडू दे आणि अडचणीत आलेला काळ्या मातीशी इमान राखणारा आपला बळीराजा त्याला न्याय मिळू दे. आणि असं सरकार येऊ दे जे शेतकऱ्याचं, कष्ट करणाऱ्याचं, कामगाराचं, जो शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे, जो या देशासाठी कष्ट करायला तयार आहे, असंच बळीराजाचं राज्य येऊ आणि रामाचं राज्य येऊ.
पहिल्या टप्प्यात पहिल्या टप्प्यात.
आज पहिल्या टप्प्याचं मतदान होतंय महाराष्ट्रात, तुम्ही कसं बघताय ते?
हे लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये लोकशाही पद्धतीने, पारदर्शक पद्धतीने हे इलेक्शन व्हावं एवढीच विनंती आहे सरकारला आणि इलेक्शन कमिशन.
बारामती इंदापूरमध्ये केलेल्या भाषणाचं, अजित पवारांनी जे भाषण केलं होतं त्याची आता निवडणूक आयोगाकडे तक्रार देखील, अहवाल देखील प्राप्त होण्याचा चर्चा सुरू झाली. विधान करावे भाषणात, मात्र अशी विधानं करून स्वतःच ते अडचणीत येतात असं दिसतंय का तुम्हाला?
माझं कुठल्याही विधानांवर एकच आहे विनंती की राम हरी वाजवा तुतारी.
Thank you.